शेतीची सगळं सामान घेतलं, किती टक्के जीएसटी आहे? अठराच्या वरती आहे. असं तुमच्याकडनं एक लाखाची खरेदी केल्यानंतर वीस पंचवीस हजार रुपये काढून घ्यायचे आणि त्याच्यातले सहा हजाराची भीक तुमच्या, आणि मग तुम्ही म्हणणार मोदींनी पैसे दिले. आणि तुझ्या खिशातनं किती काढले ते बघ. जीएसटी म्हणजे इथे व्यापारी वर्ग कोणी आलाय का? या व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम आहे. सगळ्यावरती अठरा टक्के जीएसटी. डायमंडवर किती आहे माहिती आहे जीएसटी? माहिती आहे? नाही, बायकांना पण माहित नाही. दोन टक्के. कारण सर्वात श्रीमंत व्यापारी भारतातले हे डायमंड व्यापारी आहेत आणि त्यांचा आणि ह्यांचा नजीकचा संबंध आहे. म्हणजे गरिबांच्या अन्नधान्यावर, गरिबांना उपयोगी येणाऱ्या वस्त्रांवर, वस्तूंवर अठरा टक्के. एवढंच नाही तर तुम्ही जाता ना श्रीराम जयराम श्रीराम जयराम, त्या तुमच्या कपड्यावरती, त्या सामानावरती पण गव्हर्नमेंट अठरा टक्के टॅक्स लावतं. म्हणजे जातानाही तुम्हाला सोडत नाही, गेलात तरी तुमच्याकडे अठरा टक्के पैसे घेऊन खिशात टाकतात. आपण विचारच करत नाही, आपण विचार करणंच सोडून दिलंय. ताईंनी दुसरी गोष्ट सांगितली, भय. अहो भय नसतं तर सुनील तटकरे इथले उमेदवार कसे झाले असते? भीत्याच्या पोटी ब्रह्मराक्षस. सुनील कटकरे म्हणजे त्यांचा सर्वात मोठा शब्द कट. सुनील कटकरे हे फक्त भीती आणि भयमुळे इथे दिसत आहेत. आता त्यांचा इतिहास ते काय, ते कंपनी वगैरे आता बोलत होते ना ताई, तुम्ही वाढणार आहे कुठली जीएसडब्ल्यू, जीएसडब्ल्यू जीएसडब्ल्यूचा बापच सुनील तटकरे आहे. सगळी इथली नद्या खाडी सगळं दूषित झालंय. दर महिन्याला प्रत्येक राजकीय पक्षाला पाकिट जात आहे. दर महिन्याला रायगड जिल्ह्यातले अर्ध्याधिक आमदार हे जेएसडब्ल्यूच्या खिशात आहेत.
त्यांचं कायम हेलिकॉप्टर वापरणारी माणसं कोण हे जरा पकडून दाख पकडा तुम्ही, मग तुम्हाला कळेल जीएसडब्ल्यू ची माहिती काय. हे बिचारा आमचे गीते साहेब साधे, आत्ताच त्यांना मी म्हटलं, जरा जीएसडब्ल्यू वर बॉम्ब टाका, तुमचे बाकीच्या उमेदवारांकडे पैसे नाही आहेत, त्यांना तरी मदत करा. तुम्ही आपलं काहीच बोलत नाही, जीएसडब्ल्यू ला नाही, ह्या कंपनीला नाही, त्या कंपनीला नाही, आणि बाकीचे सगळे घेऊन जात आहेत. तुमचा पण फोन जाऊ द्या जरा, कार्यकर्त्यांना पण बरं वाटलं पाहिजे, आमचा साहेब पण वाघ आहे. भीती ही त्यांचं सर्वात मोठं अस्त्र आहे. हे दोन्ही पक्ष जे फोडले गेले ते एकाच शब्दाने फोडले गेले, भीती. त्यांना काय कमी केलं होतं पवार साहेबांनी? मी त्याही सभेत सांगितलं नाही, याही सभेत सांगतो. तटकरे मंत्री, मुलगी मंत्री, मुलगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार, त्यांनी उत्तर देताना सांगितलं की हे सगळं बोललात जितेंद्र आव्हाड, ते माझ्या भावाला विचारा ना. अहो मी तुमच्या भावाला कशाला विचारू, तो तो तुमच्या बरोबर होता ना. आता जमिनीच्या वाटण्यावर दोघं बाजूला बाजूला झालेत. ते काय तुम्ही म्हणजे राजकीय द्वेषापुठे पोटी किंवा विचारांसाठी बाजूला गेलेलं नाही. माझा वाटा किती आणि तुझा वाटा किती, ही कोर्टात लढाई सुरू झाली तुमची, आणि त्यांच्यामुळे तुम्ही बाजूला बाजूला झालाय. ठीक आहे, कमीत कमी ते काँग्रेसी विचारांबरोबर तरी राहिले. ते तुमच्यासारखे फुले शाहू आंबेडकरांचा विचार बोलत गोळवळकर आणि हेगडेवारांच्या विचार तर नाही गेले. आज जेव्हा आम्ही पवार साहेबांकडे बघतो, तुम्हाला काय वाटतं, पवार साहेबांना हृदय नाहीये? पवार साहेबांना वाईट वाटत नाही की ज्यांना मी पोरांना हाताला धरून चालवलं, पंचवीस पंचवीस वर्ष लाल दिव्याच्या गाडीत बसवलं, त्यांनी मला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काढाल का तुमच्या म्हाताऱ्या बापाला घराच्या बाहेर? हा तो तुमचा बापच होता ना.
तुमच्या घरातलं भांडण मिटवण्यासाठी बारामतीत त्या माणसाने किती बैठका घेतल्या, किती तास खर्च केले, ते तुम्हाला वाटलं नाही की हा बाप घर तुटू नये म्हणून आपल्या घरात आठ आठ तास बैठका घेतोय की तुमचं घर तुटता कामा नये. आणि तुम्ही खुशाल सुप्रीम कोर्टात सांगता की शरद पवार एक अधिकारशाही राबवणारा माणूस आहे, त्यांना लोकशाही मान्य नाही, ते मनापसा मनाप म्हणजे स्वतःच्या मनानेच पक्ष चालवतात. का हो? त्यांनी स्वतःच्या मनानेच तुम्हाला मंत्री केलं ना, त्यांनी स्वतःच्या मनानेच पहिल्यांदा निवडून आलेल्या तुमच्या पोरीला मंत्री केलं ना. माझ्यासारख्या जुन्या कार्यकर्त्याला बाजूला सारून पहिल्यांदाच निवडून आलेल्या तुमच्या मुलीला तुम्ही आणि अजित पवारांनी कट करून मला बाजूला काढला आणि तुमच्या मुलीला तुम्ही पालकमंत्री बनवलं. आम्हाला त्याची खंत नाही, खेद नाही. आणि अजित पवारांच्या मनामध्ये O B C, S C, S T याच्याबद्दल किती राग आहे हा मला माहिती आहे. तेव्हा जात पात जाऊ द्या, पण रायगडच्या खुशालीसाठी एक अतिशय सौम्य भाषा वापरणारा, एक अतिशय सुशीलपणाने लोकसभेत वागणारा, एक चांगला अभ्यासू खासदार, ज्याने मातोश्रीची साथ कधीच सोडली नाही, निष्ठेने राहिले, त्या निष्ठेसाठी या गद्दाराला मातीत गाडा एवढंच सांगण्यासाठी मी आज इथं दोन तासाचा प्रवेश करून आलेलो आहे. याला मातीत गाडल्याशिवाय रायगडकरांना सुटका मिळणार नाही. तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे भ्रष्टाचारातनं, तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे हप्तेबाजीतनं, आणि त्याच्यासाठी येणाऱ्या कधी सात तारखेला सात तारखेला मशालीचं बटन दाबायचं, आवाज झाला की ऐकायचं, समोर बघायचं, पेपरवरती मशाल आली आहे आणि मग तो बूथ सोडायचा. प्रचंड बहुमताने असं वागून गीते साहेबांना लोकसभेत पाठवा, रायगडचा आवाज बुलंद करा, एवढंच बोलतो. आता काय गीते साहेब, दुधात साखर आहे, तुमच्याबरोबर जयंत भाई आहेत. दरवेळेस तुमच्याबरोबर जयंत भाई नसायचे, आता नुसते ऍडिशन आहे. शरद पवार तुमच्या बरोबर, जयंत भाई तुमच्या बरोबर, सगळे तुमच्या बरोबर. त्यामुळे या सगळ्यांच्या बरोबरीला आपल्याला गीते साहेबांना उचलून धरायचं आहे. एक साधा सरळ सोजवळ माणूस ज्याने आजपर्यंत जीएसडब्ल्यू ला फोन केला नाही. मी आता त्यांच्याकडनं नंबर घेऊन जाणार आहे.
एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद. अरे ते, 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 त्याच्या आधी अहो गॅसचा भाव काय सांगा. हा, तुम्हाला आठवण करून द्यावीच लागेल मला, कारण का रायगडमध्ये महिलांची संख्या जास्त आहे वोटिंगमध्ये, त्यामुळे महागाईचा सर्वात जाच कुणाला होतो? महिलांना. सांगा भाव काय, डाळीचा भाव काय सांगा? दोनशे. आम्ही जेव्हा स-, आम्ही जेव्हा सत्ता सोडली तेव्हा किती रुपये होता? एकसष्ट. बरोबर आहे. तुम्हाला आठवतं का मोदींचं एक मोठं भाषण असायचं की जे जब देश का रुपया गिरता है तब रुपया नहीं गिरता है, देश की इज्जत गिरती है. म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपया जेव्हा घसरतो तेव्हा म्हणे देश की इज्जत गिरती है. आज तर तेवढा भाव पडलाय की देशाची इज्जत पार मातीत. पण आता नाही बोलत त्याच्यावर. तेव्हा या सगळ्या भूलथापा ज्या दोन हजार चौदा साली दिल्या त्याच्यातली एक तरी पूर्ण पूर्ण झाली का? तुमच्या एका तरी मुलाला नोकरी लागली? दोन कोटी नोकऱ्या देणार होते ना. दहा वर्षात दहा लाख नोकऱ्या दिल्या का? दहा लाख. आम्ही गॅरंटी दिली इंडियाने की पहिल्याच वर्षात तीस लाख नोकऱ्या देऊ. त्या सगळ्या खाली आहेत. सगळ्या government medical college, government engineering college, I I T, I I M सगळी पदं खाली पडलेली आहेत. आणि रायगडमध्ये आल्यानंतर मला मिलिटरीमध्ये बोलल्याशिवाय राहत नाही की अग्निवीर योजना जी आहे, जी तरुणांच्या घात करणारी योजना आहे, ती योजना कायमची बंद होईल आणि परत एकदा मिलिटरीचं वारस व्हायला सुरुवात होईल. रायगडकर कायम मिलिटरीत जातात. तुम्हाला तुमची पेन्शन, तुमचं कॅन्टीन, हे लोकांना माहित नाही कॅन्टीन काय असतं, पण तिथे मिलिटरीतलं कोणी आहे का? त्यांना कॅन्टीन असतं ज्याच्यात मरेपर्यंत त्यांना सवलतीने खायला मिळतं. ही सवलत हे त्यांना त्यांच्या शौर्याबद्दल दिलेलं सरकारने बक्षीस आहे. ते बक्षीस तुम्ही त्यांच्याकडनं हिरावून घेताय. तर अग्निवीर योजना बंद करून भारताच्या सैन्यामध्ये सर्वसामान्य माणसाला परमनंट अठ्ठावन्न वर्ष होईपर्यंत त्याला नोकरी मिळालीच पाहिजे, हा आमचा शब्द आहे. एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.